नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News. लवकरच पहिल्या टप्प्यातील मतदान होणार आहे दिनांक एकोणीस एप्रिलला. त्यामुळे प्रचाराची राळ उठलेली आहे आणि राजकीय पक्ष आत्ता एकमेकावर आरोप प प्रत्यारोप करत आहे. त्या संदर्भात आपण हे बातमी पाहत आहोत. विरोधी पक्ष राज्यघटनेच्या नावावर खोट्या गोष्टी पसरवत आहे. कोणत्याही स्थितीत देशाची राज्यघटना बदलणार नाही. आपल्या देशासाठी राज्यघटना म्हणजेच गीता, कुराण, बायबल असे सर्व काही आहे, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलेले आहे. राजस्थानमधील बाडमेर येथील शुक्रवारी प्रचारसभेत त्यांनी हे बोलताना सांगितले. त्यांनी सांगितले की एस सी एस टी यांचे नाव घेऊन भेदभाव करणाऱ्या काँग्रेसने आता राज्यघटनेचा उल उल्लेख करून दिशाभूल सुरू केलेली आहे. काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना निवडणुकीत हरविले होते, त्यांना भारतरत्न किताब मिळू दिला नाही. याच काँग्रेसने देशात आणीबाणी लादली असा आरोपसुद्धा नरेंद्र मोदी यांनी केला आहे. ज जम्मू काश्मीरमधील लवकरच विधानसभा निवडणुका घेण्यात येतील. या केंद्रशासित प्रदेशाला राज्याचा दर्जा पुन्हा देण्यात येईल असे आश्वासन देखील पंतप्रधान मोदी यांनी या सभेत बोलताना दिले आहे. तसेच गृहमंत्री यांनी काँग्रेसने अनैतिक मुलाप्रमाणे कलम तीनशे सत्तरचे लाड केले असा आरोप देखील केला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी शुक्रवारी काँग्रेसवर काश्मीर प्रश्न चुकीच्या पद्धतीने हाताळल्याबद्दल हल्ला चढवला. शहा म्हणाले की काँग्रेसने अनेक दशकापासून अवैध मुलाप्रमाणे तीनशे सत्तरचे लाड केले. या सभेत शहा यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यावर टीका केली आणि म्हणाले की मला सांगा, काश्मीर आपला नाही का? काँग्रेसचे खरगे हे विचारतात की राजस्थान आणि उत्तर प्रदेश उत्तर प्रदेशच्या लोकांचा काश्मीरशी काय संबंध? मी सांगतो की मुरादाबादचे प्रत्येक मूल काश्मीरसाठी जीव द्यायला तयार आहे. आज आपला तिरंगा इथे अभिमानाने फडकत आहे आहे असं देखील अमित शहा यांनी यावेळी बोलताना म्हटलेलं आहे. यालाच प्रत्युत्तर म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतःला ओबीसी म्हणतात, पण त्यांच्या सरकारने ओबीसीची जातगणना केली नाही, दलित, आदिवासी, शेतकरी, महिला व युवकाचे प्रश्न सोडवले नाहीत, धोरण निश्चित करण्याच्या प्रक्रियेत या वर्गाला भूमिकाच नाही. मोदींनी या वर्गासाठी काय केले हे सांगावे असे आवाहन देखील काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी शनिवारी केलेले आहे. आमचे सरकार आल्यास देशात जातनिहाय जनगणना केली जाईल, शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल, अग्निवीर योजना रद्द केली जाईल यांचा पुनरुच्चार देखील यावेळी बोलताना राहुल गांधी यांनी केलेला आहे. भंडारा गोंदिया मतदारसंघातील साकोली ते महाराष्ट्रातील पहिल्याच प्रचारसभेत बोलताना राहुल गांधी म्हणाले, भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान आपण देशभर फिरलो. यावेळी शेतकरी, युवक, महिला यांच्यासह समाजाच्या सर्वच घटकासोबत चर्चा केली. त्यांच्या मनातील भावना, प्रश्न समजून घेतले. त्यातूनच हा जाहीरनामा तयार झालेला आहे. तो काँग्रेसचा नव्हे तर जनतेचा जाहीरनामा असून यामध्ये दिलेल्या पाच गॅरंट्या आम्ही नक्कीच पूर्ण करू अशी ग्वाही देखील यावेळी बोलताना राहुल गांधी यांनी दिली आहे. देशात सध्या तीस लाख जागा रिक्त आहे, मात्र सरकारने त्या भरल्या नाही असा आरोप देखील त्यांनी केला. आमचे सरकार आल्यास नोकर भरती केली जाईल व पेपर फुटणार नाही अशी गॅरंटी देखील राहुल गांधी देताना दिसतात. ही भा ही भरती खाजगी कंपनी नव्हे तर सरकारी यंत्रणेद्वारे यंत्रणेद्वारे केली जाईल. तसेच डिप्लोमा पदवीधारकांना एक वर्षाची अप्रेंटिसची गॅरंटी देखील सरकार देत आहे असं यावेळी बोलताना प्रत्युत्तरात राहुल गांधी यांनी म्हटलेलं आहे. काँग्रेसने या देशात हरितक्रांती, श्वेतक्रांती केली, मात्र मो मोदी सतत धर्मावर बोलतात, कधी समुद्राच्या तळाशी दिसतात, तिथे पुजारी नाही पण आर्मी जवानांसोबत पूजा करतात. देशाच्या प्रश्नावर त्यांना बोलायला वेळ नाही अशी टीका देखील राहुल गांधींनी यावेळी बोलताना केलेली आहे. बघा, आम्ही राज्यघटना वाचू इच्छितो असं देखील त्यांचं म्हणणं आहे. आगामी लोकसभा निवडणूक ही दोन विचारसरणीतील लढाई आहे. एका विचारसरणीतला देशाची लोकशाही आणि राज्यघटनेचे रक्षण करायचे आहे, तर दुसरी विचारसरणी ही दोन्हीला नष्ट करत आहे अशा शब्दात काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी शनिवारी केंद्र सरकारवर प्रचंड हल्ला चढवला. बस्तर जिल्ह्यातील प्रचारसभेत ते बोलत होते. देशातील आदिवासी समुदायाचा धर्म विचारसरणीवर भाजप आर एस एस हल्ला करत असल्याचाही आरोप यावेळी त्यांनी बोलताना केला आहे.